jayant patil आणि मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्यात सलग 2 दिवस भेटीगाठी झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे प्रदेश अध्यक्ष jayant patil आणि भाजप प्रदेश अध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांच्यात भेटीनं राजकीय वर्तुळात पुन्हा जोरदार चर्चा झाली. महसूल विभागाच्या कामाच्या संदर्भात काल मुंबईत भेट झाल्याची माहिती देण्यात आली. तर परवा देखील या दोन्ही नेत्यांची भेट विधानभवनात झाली होती. जनसुरक्षा विधेयकावर चर्चा करण्यासाठी अनेक नेते विधानभवनात आले होते. तर भेटीत राजकीय विषयांवर चर्चांना उधाण आलेलं आहे. ही मोठी बातमी आपण आताच्या क्षणाची पाहतोय. काल मुंबईत भेट झाल्याची ही माहिती मिळते. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी सीमा आडे. सीमा, यावेळी बावनकुळे यांनी जयंत पाटलांच्या भेटीनं चर्चांना उधाण आलेलं आहे, नेमकं काय?
परवा आणि काल या 2 दिवसात jayant patil आणि मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्या सूत्रांकडनं मिळते. खरं तर परवा जी भेट झालेली होती ती भेट विधानभवनामध्ये झालेली होती. जनसुरक्षा विधेयकावरती चर्चा करण्यासाठी अनेक नेते विधानभवनात गेले होते, त्या दरम्यान ही भेट झालेली होती. आणि काल सुद्धा मुंबईतील Chandrashekhar Bawankule यांच्या निवासस्थानी jayant patil आणि Chandrashekhar Bawankule यांच्यामध्ये भेट झाल्याची माहिती मिळते. महसूल विभागाच्या कामासंदर्भात jayant patil भेटण्यासाठी गेले होते अशी देखील माहिती मिळते. मात्र jayant patil यांच्या संदर्भात आपण जर गेल्या अनेक दिवसांचा जर अंदाज घेतला, एक आढावा जर घेतला, त्यांच्या बाबतीत ज्या चर्चा, जी माहिती मिळते की ते भाजपच्या वाटेवरती आहेत आणि कधीही ते महायुतीमध्ये येऊ शकतात, अशा अनेक चर्चा नेहमीच रंगतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा jayant patil हे भाजपच्या नेत्यांना भेटतात, तेही प्रदेश अध्यक्ष जे आहेत, महत्वाचे नेते आहेत तर Chandrashekhar Bawankule त्यांची ते जाऊन भेट घेतात, तेव्हा मात्र अनेक चर्चांना उधाण येतं. खरं तर मागच्या आपण बघितलं तर माजी मंत्री छगन भुजबळ हे पुन्हा एकदा सरकारमध्ये सामील झाले आणि तेव्हा त्यांच्यासोबत कुठेतरी jayant patil सुद्धा सरकारमध्ये सामील होत आहेत की काय असा एक सवाल उपस्थित केला जात होता. आता सध्याच्या राजकारणामध्ये कधीही काही घडू शकतं, त्यामुळे अशा भेटीगाठींना खरं तर खूप सिरियसली घेतलं जातं, त्याला अधिक महत्व दिलं जातं, कारण एक महत्वाचे नेते आहेत jayant patil आणि ज्या पद्धतीनं त्यांच्या संदर्भात चर्चा सुरू असतात त्यामुळे या भेटीगाठींमध्ये नक्की काय राजकीय चर्चा होते या संदर्भात नेहमीच अनेक प्रश्न उपस्थित केले जातात.
अगदी हा सीमा, निश्चित सीमा, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.